नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व व्यवस्थित मजेत असाल. चित्राज के रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण dodkyachibhaji बनवणार आहोत. शक्यतो dodkyachibhaji म्हणजे ज सर्व कोणाला आवडत नाही, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने छान अशी dodkyachibhaji बनवणार आहोत. dodkyachibhaji बनवण्याकरता लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. हे आपण दोन dodka बारीक चिरून घेतलेले आहेत, शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट पण मिक्स केलेली आहे. त्यानंतर आपण फोडणीसाठी वापरणार आहे जिरे, त्यानंतर हिंग, मोहरी, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि फोडणीसाठी तेल. हे सर्व साहित्य आपल्याला dodkyachibhaji बनवण्यासाठी लागणार आहे. तर मग आपण आता dodkyachibhaji बनवूया. कढईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे. पाव चमचा जिरे टाकतोय, पाव चमचा मोहरी टाकायची आहे, त्यानंतर हळद टाकायची आहे, हिंग चवीनुसार हिंग टाकायचं आहे, जिरे मोहरी सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता मसाले टाकणार आहोत. हा लाल तिखट मसाला, त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. मसाले एकदम मिक्स करून घ्यायचे चांगल्या प्रकारे, मस्त असे छान. आणि त्यामध्ये आपण आता dodka टाकणार आहोत. हे चांगलं परतून घ्यायचं आहे मसाले, ते dodka त्यामध्ये छान असे हलवून घ्यायचे आहे, छान असे परतून घ्यायचे. गॅस बारीक करून ते छान असं होऊ द्यायचं आहे थोडा वेळ तेलामध्ये. अर्धासा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. दोडक्याच्या भाजीची recipe डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तेथून तुम्ही बघू शकता. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर परत एकदा भाजी हलवून घ्यायची आहे आणि dodka चांगल्या प्रकारे शिजून द्यायचे आहे. भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, कारण शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला ग-, भाजी घट्ट अशी होईल आणि त्याला चांगली चवही येईल. ही भाजी मी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे आणि तुमच्याकडे ही भाजी कशा प्रकारे करता हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आपण शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत त्यामध्ये, तो छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. त्यात भाजी दोन ते तीन मिनिट चांगली शिजू द्यायची आहे. आता तुम्हाला जर रसा हवा असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता आणि पुन्हा एकदा ही भाजी हलवून थोडीशी होऊ द्यायची आहे.
आता आपली dodkyachibhaji छान अशी तयार झालेली आहे. तिला छान अशी तर्री आलेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपली दोडक्याच्या भाजीची डिश छान अशी तयार आहे. तुम्ही सॅलेड म्हणून त्यामध्ये टोमॅटो वापरू शकता किंवा गाजरही घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे लिंबू घेतलेला आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे. दोडक्याच्या भाजीची recipe कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. तुम्हाला अशाच नवनवीन recipe बघण्याकरता मिळतील. धन्यवाद.